पारध पोलीस ठाण्याच्या धाडसी कारवाईतून पुन्हा एकदा गोहत्येचा घृणास्पद प्रकार उघडकीस आलाय. सोमवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांना गुप्त माहिती मिळाली की धावडा वाल सावंगी रस्त्याने गोमांसाची अवैध वाहतूक केली जात आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने आणि त्यांच्या पथकानं भुयारेश्वर फाट्यावर सापळा लावला. यावेळी M H twenty F L six one double two या क्रमांकाच्या दुचाकीवरून जाणाऱ्या उमेर अझीम कुरेशी या व्यक्तीला अडवलं असता त्याच्या पोत्यामध्ये तब्बल चाळीस किलो गोमांस आढळलं. चौकशीत त्यानं कबूल केलं की हे मांस शिवना येथील मुस्ताक कुरेशी यांच्याकडून आणलंय. पोलिसांनी लगेचच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा दाखल करून दुचाकी आणि गोमांस जप्त केलं. याच कारवाईनंतर सावंगी अवघडराव येथेही पोलिसांनी छापा टाकला असता जिया उल हक मोहम्मद शरीफ हा आरोपी अवैधरित्या गोवंश मांस विक्री करताना आढळून आला. त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. म्हणजेच पारध पोलिसांनी सातत्याने केलेल्या या धडक कारवाईमुळे गोवंश तस्करांचे मनसुबे पुन्हा एकदा उधळले गेले आहे.
मी A P I Santosh Mane, police station Parad. आज रोजी पोलीस स्टेशन येथे हजर असताना सकाळी गोपनीय माहिती मिळाली की शिवना येथून पोलीस स्टेशन हद्दीत अ, अवैधरित्या गोमांस विक्रीसाठी येत आहे. अशा मिळालेल्या खबरीवरून एक team P S I Nemane सोबत संतोष जाधव, सुनील जाधव व ठिगळे व फोलाने असे अ, वालसांगी शिवारात रवाना केले असता त्यांना एम एच वीस एफ एल एकसष्ट बावीस ही अवैधरित्या दोन पोते घेऊन येताना मिळून आली. सदर मोटरसायकल थांबवून त्या मोटरसायकलचं नाव विचारले असता उमेर अजीज कुरेशी, वय तीन वर्ष तेवीस वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला शिवना हा मिळून आला. त्याला सदर पोत्याबाबत विचारपूस केला असता त्यामध्ये अवैधरित्या गोमांस मिळून आले. त्याबद्दल विचारपूस केली असता तर कोणताही परवाना मिळून आला नाही. सदर मांस हे मुस्ताक कुरेशी, राहणार मोहल कुरेशी मोहल्ला शिवना याच्याकडून आणलेलं सांगितलं. त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला दोनशे चौतीस अब्लिक पंचवीस कलम तीनशे पंचवीस भारतीय न्याय संहिता सह कलम पाच सी नऊ महाराष्ट्र प्राणी रक्षक अधिनियम गुन्हा नोंद करण्यात आला असून तसेच त्याच दरम्यान अवघड सांगवी या शिवारात पण एक इसम मोटरसायकल नेत आहे अशी माहिती मिळाल्यावरनं सदर ठिकाणी कॉन्स्टेबल थिगळे व आम्ही तसेच कॉन्स्टेबल फोलाने असे रवाना केले असता F X deluxe M H वीस एफ एच अठ्ठ्याण्णव बत्तीस ही गाडी मिळून आली. सदर गाडीवर चाळीस किलो गोमांस मिळून आला. त्या इसमास नाव विचारले असता त्याने नाव अ, त्याचे नाव त्यांनी उलहक मोहम्मद शरीफ कुरेशी, वय बेचाळीस वर्ष, कुरेशी मोहल्ला शिवना सांगितले. सदरचे मांस हे त्यांनी सिकंदर कुरेशी शिवना याच्याकडून आणल्याबाबत सांगितले. त्याच्या विरुद्धही पोलीस स्टेशनला दोनशे पस्तीस अब्लिक पंचवीस कलम तीनशे पंचवीस भारतीय न्याय संहिता पाच सी आणि नऊ महाराष्ट्र प्राणी रक्षक अधिनियमनुसार गुन्हा नोंद करणार असून दोन्ही आरोपीला ताब्यात घेतलं आहे. सदर आरोपीला अटक करण्यात आले असून पोलीस न्यायालयात हजर करणार आहोत. एकूण असा चाळीस हजाराचा मुद्देमाल व दोन मोटरसायकल असा एक लाख पंच्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब, आयुष नोपानी साहेब, तसेच S D P O Nitin collector साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Mane, P S I Nemane, P C Santosh Jadhav, Sunil Jadhav, Thigale Polane व पी सी पाटील यांनी केली आहे.